परंतु काल जो निर्णय अपेक्षित होता तो घेतला आहे, त्यात दुमत नाही. जे चार शब्द तज्ज्ञांना कागदावरती लिहून घेतले होते त्यातले दोन आले, दोन राहिलेत, तर ते विसरून राहिले, त्याच्यात नाराजी असण्याची आवश्यकता नाही असं आमचं वैयक्तिक मत आहे. आणि ते विसरून राहिले असतील, पण ते जे घ्यायला पाहिजे होते घेतलं. मुख्यमंत्री साहेबांनी पटलावरती सांगितलं आहे विधानसभेच्या की ज्याची नोंद मिळाली ती नोंद 1967च्या अगोदरची, ती नोंद परिवार तर येणार, त्याचे रक्ताचे सोयरे त्यामध्ये येणार आहेत. आमचं एवढंच म्हणणं आहे. आता तुम्ही उल्लेख केलायच आणि दोन शब्द राहिले ते त्यामध्ये घ्या, आणि जी नोंद आहे त्याचे रक्ताचे नातेवाईक तुम्ही कसे ग्राह्य धरणार आहेत, रक्ताचे सोयरे, मात्र एवढं फक्त सांगा. म्हणजे तुम्ही काय केलं आहे, मोठा विषय दिला, एखाद्या घराला मोठा दरवाजा दिला आहे पण त्याला साखळीच दिली नाही, मग पहिलंसुद्धा उघडंच होतं ते घर. आता जरी दरवाजा लावला तरी कोणी पण येणारे जाणारे, कारण त्याला साखळी कडी कोंडाच नाही आहे. म्हणजे तुम्ही थोडीशी पाचर ठेवली. म्हणजे आम्ही एखादा निर्णय तुम्ही घोषणा केली, एखादा निर्णय घेतला म्हणजे आनंदाला तो हुरळून जाणारे नाही आहेत. कारण इथून पाठीमागचं असंच आम्हाला घडलेलं आहे मराठा समाजाला 70 वर्षात विजय जवळ यायचा आणि हुलकाने द्यायचं. यावेळेस असं होणार नाही, कारण समाजाने खूपच घाम गाळला आहे आता यावेळेस, खूप कष्ट, खूप संघर्ष यावेळेस समाजाने केलेला आहे. त्यामुळं तुम्ही फक्त स्पष्ट करा एवढंच आमचं म्हणणं आहे आता. म्हणजे समाजाचा मार्ग मोकळा होईल आणि सरकारचा पण मोकळा होईल. आणि मला वाटतं ते उद्या किंवा 23च्या आत 100% करतील. पुढचं आंदोलनाची घोषणा करायची वेळ येणार नाही. मात्र त्यांनी जर स्पष्टीकरण नाही केलं, त्याचं स्पष्ट भूमिका किंवा त्यांनी अटी शर्ती नाही आहेत, सुलभता आहे त्याच्यामध्ये असं जर मानलं तर ठीक, जर नाही मानलं मग मात्र त्याची घोषणा करून उपयोग नाही. कारण घोषणा केली पण त्याची अंमलबजावणीच केली नाही, म्हणजे एखादी गोष्ट आम्हाला दिली पण त्याचा लाभच होणार नाही, मग त्या घोषणेचा काय अर्थ राहणार नाही. नाविलाजानं 23ला पुढच्या आंदोलनाची घोषणा करावी लागेल.
पण आपण ज्या नोंदीच्या कायम उल्लेख करताय त्याच्यामध्ये आणि सरकारकडे असलेल्या कुणबी नोंदीमध्ये काही फरक जाणवतोय का? आपण 54 लाखाचा आकडा दिला होता.
काय फरक नाही, एकच आहे. 54 आकडाचा लाखाचाच आकडा आहे, त्यात काय दुमत नाही आहे. 100% नोंदी सगळ्या शासकीय नोंदी आहेत. मराठ्यांना राज्यातल्या सगळ्यांना आरक्षण मिळणार. तर दोन शब्द तेवढे घालायचे ते ते घालतील. आणि अटी शर्ती नाही आहेत किंवा त्याच्यासाठी तुम्ही काय करणार आहेत निकष सांगायला लागतील आम्हाला. तुम्ही बॉन्ड घेणार आहेत की शपथपत्र घेणार आहेत की तुम्ही काय करणार आहेत का शासन निर्णय करणार आहेत. शासन निर्णय जर तुम्ही केला आणि राज्यातल्या सगळ्या कलेक्टरांना जर आदेश केले तर ते सोपं होईल. नातं दाखवायचं कसं? तुम्ही आम्ही सांगितलेलं नातं मान्य करणार आहात तर ठीक आहे, हरकत नाही. पण करणार नसाल तर मग निकष काय, नातं दाखवणार कसं? मग तर कोणी पण म्हणणार ना मी ये, असं ते भूमिका स्पष्ट करतील. आणि मी समाजाच्या वतीनं रात्री त्यांच्या कानावर टाकलेलं आहे, ते 23लाच सांगावे लागतील.
कोणते शब्द कोणते दोन?
मुख्यमंत्र्यांनी फेब्रुवारीपर्यंत वेळ मागितला आहे, तुम्ही त्याच्यावर सहमत आहात का?
सरसकटवर तुमची अजून ठाम भूमिका आहे.
हो, आता हे ठाम आहे, ठाम राहणार आहे, त्याशिवाय आंदोलन थांबणार नाही हे मायबाप समाजाला शब्द दिलेला आहे आणि तो मी पाळणार आहे. फेब्रुवारीचा वेळ जो मागितला आपला दुसरा प्रश्न आहे, ते क्युरिटी पिटिशनचा विषय, म्हणजे अहवाल आला पाहिजे राज्य मागासवर्ग आयोगाचा, त्याच्यासाठीचा तो विषय. आम्ही ते आरक्षण नाकारलेलं नाही आहे, मराठ्यांनी नाकारणार सुद्धा नाही, परंतु त्यात काही किंतु परंतु आहेत. ते आरक्षण NT VJNT सारखं टिकणार आहे का? तर याचं उत्तर माझ्या मतानं नाही आहे, कारण 50%च्या वर जात आहे आणि इंदिरा साहनीचं जजमेंट सांगतं 50%च्या वर नाही टिकू शकत.
हम्म.
मग पुन्हा तेच पाडे वाचायला लागते ना आम्हाला, ते टिकणार आहे का? हे तर क्युरिटी पिटिशन तर याच आंदोलनामुळं दाखल झालेली आहे, सरकारनं केलेली, कारण याच मराठा समाजाच्या आंदोलनाच्या रेट्यामुळं टास्क फोर्ससुद्धा निर्माण झालेला आहे.
हम्म.
हरीश साळवी साहेबांच्यासारखे ज्येष्ठ वकीलसुद्धा सरकारनं दिलेले आहेत. क्युरिटी पिटिशनचे याच मराठ्यांच्या रेट्यामुळं लागलेले आहे. आम्ही काय ते नाकारत नाही असं नाही, पण ते टिकणार एक आमच्या पुढचा प्रश्न आहे. त्यामुळं त्याच्यात खेळ खेळत बसण्यापेक्षा, पुन्हा तेच पाडे वाचित बसण्यापेक्षा मराठ्यांच्या शासकीय नोंदी सापडल्यात ओबीसी आरक्षणात असलेल्या, मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध झालंय. ते कायदा पारित करा, आता फक्त शासन निर्णय करा. पटलावर तर तुम्ही घेतलंच, तिन्ही कायदेमंडळ ॲक्टिव्ह आहेत, विधानसभा सुरू आहे, मग कशासाठी तुम्ही विनाकारण वेळ काढायचा किंवा वेळ वाढवायचा आहे तुम्हाला? तिथं मागणी आमची नाहीच आहे, परंतु सांगितलं ना मग की ते टिकणार आहे का NT VJNT सारखं, का पुन्हा आम्हाला हुलकावणीच देणार आहे? त्यापेक्षा नोंदी सापडल्यात, मराठा आणि कुणबी एक आहेत, महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण द्या.
पाटील, बाळासाहेब सराटे जे की तुमच्यासोबत बी असतात, त्यांनी असा दावा केला आहे की जे आरक्षण घेत आहेत कुणबी नोंदी, कुणबी आरक्षण जे घेत आहेत त्यांच्याच सरकार जे आहे ते नोंदी शोधित आहे आणि इकडे आकडा फुगवून सांगते.
नाही, सगळ्याला सगळं माहिती.
परळीमध्ये एकही कुणबीची नोंद सापडली नाही. नेमकं काय आहे तिथं? तहसील अख्ख्या बीडमध्ये सापडले, परळीमध्ये एक पण नाही.
मी हे प्रश्न परवासुद्धा सरकारला सांगितलं आहे की असे बरेच तालुके आहेत, याच्या अगोदर गेवराईसुद्धा होता, हाच तालुकासुद्धा होता, निरंक म्हणून अहवाल दिला होता, नंतर इथं सापडल्या. काही अधिकारी जाणून बुजून जातीवाद करतायत, त्यांना कामावून कमी केलं पाहिजे आणि तिथं पुन्हा नोंदी शोधल्या पाहिजेत हे सांगितलंय, म्हणून पुन्हा शिंदे समिती काम सुरू करणार.
मुंबईला मोर्चा जाणार आहे का, आणि जर जाणार असेल तर त्यावर तुमचं काय मत आहे?
त्यांनी कुठं ठरलंय? मराठ्यांनी ठरवलंच नाही जायचं म्हणून, पण आम्ही का जाऊ नये का मुंबई बघायला कशी आहे काय, असं का बंद नाही का आमचीच मुंबई, आम्हाला बघू नये विमान कसं असतं का कसं असतं. नाही, आम्ही ठरेल नाही, समाजाला जायचंच नाही आहे कुठंच, समाज ठरविणार आहे. पण का जाऊ नये बाबा मुंबईला, आम्ही सगळे दुनिया येते तिथं, आम्हाला का बघायचं नाही का तिथं? बघून येणार बिस्किटा फिस्किटाच्या कंपन्या कशा असतात काय.
मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागल्यानंतर शेतकऱ्यासाठी जरांगे पाटील रस्त्यावर उतरणार आहेत का? शेतकऱ्याचे खूप प्रश्न आहेत, आत्महत्या देखील होतात. बीड जिल्ह्यामध्ये यावर्षी जवळपास 278 आत्महत्या झाल्या.
आम्ही शेतकऱ्याचं पोरग आहे, पण वेळेवरती ते आपण ठरवणार आहेत. मी काय शेतकऱ्यापासून लांब पळणार नाही, पण मला थोडी वेगळी सवय आहे. काम करताना मी कधी पण एकच मुद्दा हातात घेतो आणि तो कडीलाच नेऊन घालतो, त्याशिवाय मागं सरकतच नाही. अगोदर मला हे सोयीला लागून द्या, एकदा हे सोयीला लागलं की ते बी मायबाप माझाच आहे शेतकरी, मग का त्याच्यात समजा उतारलोच, अरे मग काय.
आसूड त्यासाठीच आहे ते.
चलो आसूड काय घेतला मग, धन्यवाद.